bhendichi bhaji तर तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल, पण असा भेंडी मसाला तुम्ही कधीही खाल्ला नसेल. नमस्कार, मी प्रतीक्षा, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चटपटीत चमचमीत असा भेंडी मसाला रेसिपी. तर ही भेंडी अजिबात चिकट होत नाही, अगदी रेस्टॉरंटमध्ये भेंडी मसाला जसा मिळतो ना अगदी तसाच बनतो. तर चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर भेंडी मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घेतले. त्यानंतर असे त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत, कट करून घेतले. तर आता आपण यावरती बेसनचं कोटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा छोटा चमचा मीठ घातले, त्याचबरोबर 2 छोटे चमचे बेसन. बेसन जास्त नाही घालायचं, अगदी भेंडी कोट होईल इतकंच आपल्याला बेसन घालायचं आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा लाल तिखट घातले, त्याचबरोबर पाव चमचा हळद. आणि हे आता आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बेसन आहे ते भेंडीला एकसारखं चिटकेल. तर इथे तुम्ही बघू शकताय बेसन पूर्णपणे भेंडीला चिकटलंय. तर आता आपण एक 10 मिनटं याला रेस्ट करून घ्यायचे. तर तुम्ही 10 मिनिटांनंतर इथे बघू शकता भेंडीला बेसन जे आहे ते अगदी व्यवस्थित चिकटले, भेंडीला हलकंसं पाणी सुटलं इथे. तर यावरती आपण एक अर्धा लिंबू पिळायचा आहे. यामुळे काय होतं, भेंडीला चटपटीपणा येतो आणि भेंडी आपली चिकट होत नाही. तर हेही मी एकदा मिक्स करून घेतले. आता आपण भेंडी फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला आपण जी भेंडी कोट करून घेतलेली ती घालूया आणि अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला भेंडी ही फ्राय करून घ्यायचं आहे. हलक्या हातानेच आपल्याला भेंडी हलवायचे, नाहीतर ते बेसनचं जे कोट आहे ते निघू शकतं. तर एक 2 ते 3 मिनटं याला झाकण लावून भेंडी वाफवून घ्यायचे. तर एक 3 मिनटानंतर इथे मी बघितलं तर भेंडी आपली हलकीशी मऊ झाले, पूर्णपणे ही मऊ झालेली नाही. तर आता आपण आणखीन एकदा भेंडी चांगली हलवून याला झाकण लावून आणखी एक 2 ते 3 मिनटं आपण हे भेंडी शिजवून घेऊया.
तर आता तुम्ही बघू शकता भेंडी आपली अगदी व्यवस्थित भाजले. तर हे बघा, कलरही पूर्णपणे याचा बदलला आहे. तर आता तुम्हाला मी एक दाखवते, भेंडी अगदी मऊ शिजले. तर हे बघा, तर आता आपण ही भेंडी बाजूला ठेवूया आणि याचा मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे मोहरी चांगले तडतडले की यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले घालणार आहोत. त्याचबरोबर एक मिरची बारीक चिरलेली, त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात. चिरूनच घालायचं आपल्याला, त्याची चव अप्रतिम लागते भेंडीमध्ये. तर आता आपण एकाद मिनिट हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर कांद्याचा हलकासा रंग लालसर झाला तर यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि हेही आपण एकदा मिक्स करून परतून घ्यायचं आहे चांगलं. तर कांदा आपला चांगला लालसर झाला आहे. तर आता आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, त्याचबरोबर 1 चमचा धनेपूड घालून मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण हा भेंडी मसाला अप्रतिम बनतो. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर यामध्ये मी एक छोटासा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तोही घातलाय. मला वैयक्तिक टोमॅटो यामध्ये खूप आवडतो म्हणून मी घातलाय, तुम्ही नाही घातला तरीही चालेल. टोमॅटो हलकासा मऊ झाला की यामध्ये मी इथे अर्धी वाटी दही चांगलं फेटून घेतलंय, अगदी क्रीमी होईपर्यंत, आणि ते घालणार आहोत. दही घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी कमी करायचं आहे आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून दही फाटणार नाही. दह्यामुळे भेंडी मसाला जो आहे तो अगदी रेस्टॉरंटसारखा बनतो. तर आता आपण झाकण लावून 1-2 मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आहा, मस्तच. 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी वरती तेल सुटले, चमचमीत हा असा मसाला दिसतोय आपला. तर आता आपण यामध्ये आपण जी भेंडी फ्राय करून घेतलेली ती घालणार आहोत आणि हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर इथे मी आता चवीपुरतं मीठ घालते आणि एक अर्धा चमचा भाजलेली कसुरी मेथी हाताने क्रश करून घातले, त्याचबरोबर कोथिंबीर. तर आता गॅस बंद करूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला चमचमीत अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसा भेंडी मसाला बनवून तयार आहे. तुम्ही हे आता सर्व करू शकता. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.